कुंभोज व आसपासच्या परिसरात आकाशात उडणाऱ्या रात्रीच्या ड्रोन कॅमेऱ्याचे रहस्य काय? पोलीस यंत्रणेने खुलासा करावा. कुंभोज, हिंगणगाव, दर्गेवाडी, नरदे, बाहुबली परिसरात गेल्या 4 दिवसापासून रात्री अपरात्री फिरत असणाऱ्या ड्रोन कॅमेऱ्याचे नेमके रहस्य काय, त्याची चर्चा सर्वत्र जोर धरत असून यामुळे महिला वर्गात भीतीचे वातावरण पसरले आहे. परिणामी कुंभोज, हिंगणगाव, दुर्गेवाडी, बाहुबली, नेज, नरंदे परिसरात गेल्या 4 दिवसापासून रात्री मध्यरात्री अनेक ठिकाणी अनेक नागरिकांना आकाशात काही ड्रोन कॅमेरे फिरत असल्याचे निदर्शनास आले आहेत. याबाबत हातकणंगले पोलिसांना वारंवार माहिती देऊनही नेमके काय प्रकार आहे याचा खुलासा करण्यात पोलीस असमर्थ ठरत आहेत. परिणामी ऐन गणेशोत्सवाच्या कालावधीमध्ये फिरत असणारे ड्रोन कॅमेरे नेमके शासकीय यंत्रणेचे आहेत की खऱ्या अर्थाने चोरी करण्याच्या उद्देशाने फिरत आहेत, याचा खुलासा पोलीस यंत्रणेने करणे गरजेचे असून याबाबत सर्वसामान्य नागरिकात संभ्रम अवस्था निर्माण झाली आहे. सदर ड्रोन कॅमेऱ्याचा खुलासा जिल्हा पोलीस प्रमुखांनी तात्काळ करावा अशी मागणी हिंगणगावचे सरपंच दीपक पाटील, कुंभोज ग्रामपंचायत सरपंच स्मिता चौगुले व अनेक तरुण मंडळे यांच्या वतीने करण्यात आले आहे. सदर ड्रोन कॅमेरेच्या चर्चेमुळे नागरिकांच्यातून वेगवेगळ्या चर्चेला उधाण आले असून महिला वर्ग व परिसरात भीतीचे वातावरण पसरल्याचे चित्र दिसत आहे.